प्रेम ही क्षणिक भावना. प्रत्येक बापानं वयात येणाऱ्या मुलाला लिहावं असं पत्र नक्की वाचा. स्वच्छंदी आयुष्य जगायला शिकवणाऱ्या वडिलांचं पत्र. हे पत्र वाचून तुमच्याही डोळ्यात नक्की पाणी येईल. बाप आणि मुलाचं नातं हे वरकरणी शांत दिसत असलं तरी ते नातं मुळात घट्ट असतं. मुलं जशी जशी मोठी होतात तसं त्यांना हळूहळू त्यांची आर्थिक जबाबदारी समजत जाते. त्याला वैयक्तिक महत्त्वाकांक्षेचा पदरही असतो. आपलं ध्येय गाठण्याच्या ओघात कळत नकळत त्यांचं घराकडे, घरच्या माणसांकडे दुर्लक्ष होत जातं. अशा स्वतःला कामात, जबाबदारीत गुंतवून घेतलेल्या आपल्या मुलाला पुन्हा बेफिकीर होऊन आपलं स्वच्छंदी आयुष्य जगायला शिकवणाऱ्या वडिलांचं हे पत्र नक्की पूर्ण वाचा आणि ऐका. हे पत्र वाचून तुमच्याही डोळ्यात नक्की पाणी येईल. आज मनापासून भरभरून जग, आनंदी राहा. नक्की वाचा आणि पटलं तर आपल्या वयात येणाऱ्या मुलांनाही वाचायला द्या. फक्त एकदा नाही तर पुन्हा पुन्हा वाचा आणि पुन्हा पुन्हा वाचायला सांगा. पुन्हा पुन्हा एवढ्यासाठी की ज्यावेळी जसा मूड असेल तसा प्रत्येक वेळी वेगळा अर्थ समजून येईल. माझ्या लाडक्या मुला, मी हे असं तुला पत्र लिहितोय, बघ, वाच आणि ठरव. जगणं, नशीब आणि अपघात या तीन गोष्टी कधी पडतील बिघडतील सांगता येत नाही. सगळंच अतर्क आपण अमुक इतके दिवस जगू हे कुणी सांगू शकत नाही. त्यामुळे काही गोष्टी वेळेवर बोललेल्या बऱ्या. मी बाप आहे तुझा. मी तुला जे सांगेन ते इतर कुणी कदाचित कधीच नाही सांगणार. मी माझ्या आयुष्यात ज्या चुका केल्या त्या तुला टाळता आल्या तर तुझे कष्ट, जीवाचे चटके आणि मनाचे त्रास बराच कमी होईल. म्हणून काही गोष्टी तुला सांगतोय. माणसाविषयी मनात आकस ठेवू नको. कुणाचा द्वेष करू नकोस. कुणाशी कायम चांगलंच वागलं पाहिजे अशी इतर लोकांवर काही आपण सक्ती करू शकत नाही. त्यामुळे ते असंच का वागतात असं म्हणून तणतणू नको. तुझ्याशी कायम चांगलं वागण्याची जबाबदारी फक्त माझी आणि तुझ्या आईचीच आहे. जेव्हा जी माणसं तुझ्याशी चांगलं वागतात त्यांच्याशी तू चांगलं वाग. पण हे कायम लक्षात ठेव की प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्ट कुठल्या ना कुठल्या हेतुपोटी करत असतो. त्यामुळे जी माणसं गोड बोलतात, तुझ्याशी कायम चांगलीच वागतात, त्यांना तू खरंच आवडतो असं काही नसेलही. जरा माणसं तपासून बघ. पटकन मित्र बनवून पूर्ण विश्वास टाकण्याची घाई करू नकोस. जगणं कशानेच कुणामुळेच थांबत नाही. त्यामुळे माणसं तुला सोडून जातील, नाकारतील, झिरकाडतील किंवा ज्यांच्यावर तू जीव तोडून प्रेम केलंस तेच तुझ्या आयुष्यातून निघून जातील. तेव्हा हेच कायम लक्षात ठेव की कुठल्याही माणसामुळे आपलं जगणं थांबत नाही, कधीच नाही. आयुष्य फार छोटं आहे आणि तीच तुझी खरी पुंजी आहे. त्यामुळे आज वाया घालवलास तर उद्या कदाचित जगणंच तुला सोडून जाईल. त्यापेक्षा आज मनापासून भरभरून जग, आनंदी राहा.
प्रेम ही एक क्षणिक आणि चंचल भावना. प्रेम ही एक क्षणिक आणि चंचल भावना आहे. ती काळाप्रमाणे आणि मूडप्रमाणेही बदलते. ज्यांच्यावर तू जीवापाड प्रेम करतोस तेच समजा तुला सोडून गेले तर जरा धीर धीर धर. काळाच्या मलमानं या जखमाही भरून निघतील. प्रेमात पडलास म्हणजे तेच सगळ्यात सुंदर आणि अतीव चांगलं असं समजू नकोस आणि प्रेमभंग झाला म्हणून त्या दुःखालाही जास्त कवटाळून बसू नकोस. अनेक यशस्वी माणसांनी शिक्षण अर्धवट सोडलं तरी ते यशस्वी झाले. अशा कहाण्या तू वाचल्या असशीलच. पण याचा अर्थ असा नाही की एक शिक्षण सोडलं की तू यशस्वी होशील. नॉलेज, ज्ञान हे एक शस्त्र आहे हे लक्षात ठेव. शून्यातून स्वर्ग निर्माण करता येतो हे खरं, पण कुठल्या तरी शून्यापासून आधी सुरुवात तर करायला लागतेच ना. वेळ मिळेल तेव्हा पुन्हा पुन्हा वाच. फक्त तुझेच वडील. माझी अपेक्षाच नाही की मी म्हातारा झाल्यावर तू मला सांभाळावंसं. मीही तुला जन्मभर पोसणार नाहीच. तू स्वतःच्या पायावर उभा राहू शकशील तोपर्यंत तुला सपोर्ट करणं ही माझी जबाबदारी. त्यानंतर तुला बसमधून फिरायचं की लिमोझिनमधून, गरीबच राहायचं की श्रीमंत व्हायचं हा निर्णय तुझा तू घ्यायचा. आणखी एक, मीही अनेकदा लॉटरीचं तिकीट काढलं पण ते कधीच लागलं नाही. एका रात्रीत श्रीमंत होता येत नाही, तर मेहनत करावीच लागते. जगात काहीच फुकट मिळत नाही. बाळा, तुला हे पाठवलेलं पत्र आवडले की नाही हे माहिती नाही, पण हे पत्र तुझ्या आयुष्याची शिदोरी नक्की बनेल हे मात्र नक्की. म्हणून बाळा, तुला हे पत्र आवडो वा ना आवडो, लगेच डिलीट करू नकोस. या पत्राला तू नेहमी तुझ्यासोबत ठेव व वेळ मिळेल तेव्हा पुन्हा पुन्हा वाच. फक्त तुझेच वडील. मित्रांनो, बाप तो बापच असतो. आपल्या बापाची जागा कोणीही घेऊ शकत नाही. चुकल्यावर कान धरणारा आणि चांगलं काही केल्यावर शाबासकी देणारा तो बापच असतो. बाप हा एक प्रकारे आपला हिरोच असतो. मित्रांनो, तुमचेही बाबा तुमचे हिरो आहेत ना? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माझे बाबा माझे हिरो असेही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर वडिलांचे मुलासाठी लिहिलेले हे पत्र आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या ह्या छोट्याशा YouTube कुटुंबामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. भेटूयात अशाच नवीन आणि अनोख्या स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.